15 वर्षाची मुलगी आणि PM नेहरूची बायको, कसं काय? तर चला बघूया.
तर नेमका काय विषय आहे? तर ही गोष्ट आहे 1959 सालची. तर त्यावेळी एक डॅमचं ओपनिंग होतं आणि तेव्हा नेहरूला बोलवण्यात आलं होतं आणि त्यासाठी एका मुलीची निवड करण्यात येते. त्याचं नाव होतं भूतनी. त्या ठिकाणी हार घालून त्याचं स्वागत करण्याचा कार्यक्रम असतो आणि ती मुलगी हार घालून स्वागत पण करते. परंतु त्यानंतर नेहरूसुद्धा त्याची स्वागत करण्यासाठी मुलीलासुद्धा हार घालतात. पण जी मुलगी होती ती आदिवासी कम्युनिटीमध्ये येत होती आणि त्या कम्युनिटीमध्ये असं होते, म्हणजे त्या जमातीमध्ये अशी प्रथा होती की जर दोन व्यक्ती एकमेकांना हार घातले तर त्यांचं लग्न झालं आणि ते एका अनोळखी व्यक्तीसोबत आणि बाहेर आलेल्या व्यक्तीसोबत. आणि यामुळेच भूतनीला आपल्या समाजाकडून वगळण्यात येते आणि त्याला खूप सारे सारे वाईट गोष्टीसुद्धा ऐकाव्या लागतात आणि शेवटी त्याला त्याच्या समाजातून बाहेर काढण्यात येते. यामुळेच त्याची नोकरीसुद्धा जाते. ज्या ठिकाणी ते काम करत होते त्या ठिकाणापासून त्याला काढून. पण या गोष्टीची माहिती कधीच पंडित जवाहरलाल नेहरू यांना माहीत झाली नाही. परंतु जेव्हा ही गोष्ट राजीव गांधी यांना माहीत झालं तेव्हा त्यांनी ती नोकरी परत भूतनीला घेऊन दिलं. पण नोकरी मिळालं एवढंच खुश होणार, कारण त्यापासून ज्या समाजाकडून भूतनी येतो त्या समाजापासून त्याला निषेध करण्यात आला होता आणि त्यांच्याकडून खूप सारा द्वेष त्यांना सहन करावा लागला. इतकंच नाही की त्या समाजातील लोक त्याच्या भूतनीसोबत बोलतसुद्धा नव्हते आणि शेवटी त्याला वगळण्यात आलं. एवढे वर्ष नोकरी करूनसुद्धा ती आपल्या लोकांचं होऊ नाही शकली आणि आपल्या लोकांसोबत राहू नाही शकली आणि फक्त एका चूकमुळे त्या मुलीचं जिंदगी सगळं बदलून गेलं. म्हणजे वाईट. काही गोष्टी अशा असतात जे इतिहासाच्या पाठीमागे लपून जातात, पण अशाच गोष्टीवरती आपण फोकस करण्याचा प्रयत्न करतो. त्यामधीलच एक गोष्ट भूतनीचा होता. आणि जरा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नसल्यास सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे चॅनल माझं नाही आहे. Thanks.